नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
गावठी दारु तयार करणारे 10 हातभट्टीवर छापा, 2,17,180 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांचेकरवी माहिती काढून कारवाई करण्याचं काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कणेरीवाडी, तालुका करवीर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. सदर माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व इतर पोलीस अंमलदार यांचे पथकाने दिनांक 5/7/2024 रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण 10 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात 10 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे 5400 लिटर कच्चे रसायन, 500 लिटर पक्के रसायन, 230 लिटर तयार केलेली दारू व इतर साहित्य असा एकूण 2,17,180 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. यावेळी 1 रोहित दीपक घारुंगे, 2 सनी सरवर पाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, 4 संदीप दीपक घारुंगे, 5 जगदीश सुरेश बाटुंगे व 6 राकेश सुरेश बाटुंगे, सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व इतर 4 महिला असे एकूण 10 जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर कामी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, संजय पडवळ, संजय हुबे, कृष्णात पिंगळे, हिंद्रो केसरे, प्रकाश पाटील, विनोद चौगले, नवनाथ कदम, रोहित मर्दाणे व सारिका मोटे तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील अवधूत कोरे व महिला पोलीस अंमलदार ज्योती शिंदे यांनी मिळून केली आहे. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.